नमस्कार मित्रांनो, मी सध्या गोदावरीच्या काठावर म्हणजे गंगाखेड इथे आलेलो आहे आणि मी आज जाणार आहे नरसिंह महाराजाचं दर्शन घेण्याकरता. तर हे सुंदर असं हेमाडपंथी मंदिर बघून घ्या. हे छान असं मंदिराची ही रचना हेमाडपंथी शैलीत आणि छान नरसिंह महाराजाची पूजा चालू आहे. रितेश सर गुरुजी पूजा करताय. आणि ही जी आहे मूर्ती ही नारायणाची मूर्ती आहे, है ना रितेश सर?
हा, हे नारायणाची मूर्ती आहे.
आणि
हे जे खाली पूजा चालली आहे हे नरसिंह भगवंत आहे.
हा हा बर, म्हणजे हे बंद केलेलं आहे बारा वर्षात एकदाच?
हे नाही नाही बारा वर्षात पण नाही, हे बाराशेच्या सतवी शतकामध्ये बंद केलेलं आहे.
हा. बर.
या मंदिराचे आख्यायिका अशी होती, या मंदिराच्या घाटावरून जरी समजा गर्भवती स्त्री किंवा पशुपक्षी जरी गेला तरी त्याचा गर्भपात होत होता.
हा. हा.
म्हणून अशी हे होतं किंवा दंतकथा होती अशी मानलं जाते.
बर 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 बर. तर मंदिराचं एंट्रन्स कुठे आहे खाली?
खाली डाव्या हाताला आहे.
डाव्या हाताला आहे का? ते बंद केलेलं आहे का?
हा, ते बंद केलेलं आहे. आणि ह्या मंदिरासारखाच गाभारा खाली आहे.
बर.
त्या गाभाऱ्यामध्ये साडेपाच फूट किंवा उंचीची मूर्ती आहे नरसिंहाची आणि भक्त प्रल्हादाची साडेतीन फुटाची मूर्ती आहे.
बर बर.
असं भरपूर जागेवर त्यांनी ताम्रपत्रामध्ये किंवा पुस्तकामध्ये भोजपत्रावर लिहून ठेवलेलं आहे.
लिहिलं. बर, छान माहिती दिली गुरुजी तुम्ही. हे छान असं गोदाव काठचं नरसिंहाचं मंदिर तुम्ही नक्की दर्शनाकरता येऊ शकता. मित्रांनो, मी अशाच वेगवेगळ्या मंदिरांची, त्याच्यानंतर नदी किनाऱ्यावरील पशुपक्ष्यांची माहिती देत राहील. माझं सफर नावाचं यूट्यूबवर चॅनल आहे मित्रांनो, तुम्ही त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा आहे नृसिंह भगवान मंदिराचा बाहेरील भाग.